स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कबनूर गावच्या हद्दीत कबनूर चौक ते रुई रोडवर असलेल्या पायल हॉल दुकान आणि पानपट्टीत बिगर परवाना बेकायदेशीर गांजा, देशी विदेशी दारू, गुटखा, भांगेच्या गोळ्या विक्रीस ठेवल्याच्या आरोपातून अटक केलेले उदय लक्ष्मण वसवाडे, योगेश युवराज वसवाडे, दोघे राहणार इचलकरंजी, यांना इचलकरंजी इथल्या विशेष न्यायालयानं सशर्त जामीन मंजूर केला. संशयित आरोपींच्या वतीनं ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी युक्तिवाद केला. मिळालेल्या गुप्त माहितीनुसार शिवाजीनगर पोलीस स्टेशनतर्फे 27 जुलै 2025 रोजी रुई रोडवरील पायल या दुकानात छापा टाकण्यात आला. या छाप्यामध्ये गांजा, गुटखा, विदेशी दारू, गोगोपट्ट्या पोलिसांनी जप्त केल्या आणि सुनील बाईत या पोलीस कॉन्स्टेबल यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार संशयित वसवाडे यांना अटक करण्यात आली. त्यांना न्यायालयीन कोठडी मिळाल्यानंतर त्यांच्यातर्फे विशेष न्यायालयात ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी जामीन अर्ज दाखल केला. त्यांनी युक्तिवादात NDPS कायद्याचे घटक सिद्ध होत नाहीत, रिपोर्ट नाही, छाप्याबद्दल संदिग्धता आहे वगैरे मुद्दे मांडले. त्यावर सुनावणी होऊन प्रत्येकी 1 लाख रुपयांचा सशर्त जामीन, पोलीस स्टेशनला हजेरी या अटीवर विशेष न्यायालयानं जामीन मंजूर केला. या कामी ॲडव्होकेट बाणदार यांना advocate Bohra, advocate Rachana Patil, advocate Gajanan Kamble, advocate Sheetal Shirdhone, advocate Sakshi Ghorpade, advocate Ashfaq Desai यांनी मदत केली.